मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा माजी नगरसेवक श्री मधुकरशेठ जाधव आणि नंदूशेठ जाधव यांच्या पुढाकाराने 51 पुरुष आणि 51 महिलांचा 1 जून रोजी सामूहिक वाढदिवस साजरा. जाधव संकुल ग्रुपतर्फे मधुकर जाधव, नंदूशेठ जाधव, निलेश जाधव, गौरव जाधव यांच्या पुढाकाराने जाधव संकुल परिसरातील ज्यांचा जन्म 1 जून रोजी झालेला आहे असे 51 पुरुष आणि 51 महिलांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवसेनेच्या माजी नगरसेविका सौ हर्षदा गायकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी प्रत्येक पुरुष आणि महिला यांच्यासाठी स्वतंत्र केकची व्यवस्था करण्यात आली होती.
सर्वांना केक मिळाले का? पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार सगळ्यांना, वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. आलो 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 आलो. Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.